तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता बनवते सर्वांना चहा, चहा बनवते. आणि तुम्हाला माहिती आहे आज आहे अकरा तारीख, आज आहे माझ्या माहेरची जत्रा. तर सगळे खुश होते, आनंदी होते, म्हणजे नाही का सगळं म्हणजे असं वाटत होतं आता सगळे जाऊ जत्राला वगैरे, सर्व आनंदात, ताई पण वगैरे, म्हणजे आम्ही तयारीतच होतो. आता उद्या जायचं, परवा शिंद्याची जत्रा असं आमचं चाललं होतं, सगळं व्यवस्थित होतं. प्रिशाच्या बड्डेचे व्हिडिओ पोस्ट करायचे, सगळं सगळं पोस्ट करायचं बाकी होतं. पण झालं असं की ताईंना अचानक बारामतीला जायला लागलं. ताई सकाळीच सहा वाजता बारामतीला गेल्या आणि सगळे म्हणजे आम्ही जे बघितलेले जे स्वप्न होतं दरवेळेस म्हणजे अचानक दरवर्षी दोन वर्ष झा म्हणजे मागच्या वर्षी पण तसंच झालं, ह्या वर्षी पण तसंच झालं. आता म्हणजे मी नाही सांगत, म्हणजे म्हणजे आम्ही जे बघितलेलं जे होतं, आता आपण जत्रेला जाऊ, माझ्या माहेरची जत्रा, माझी इकडली जत्रा, शिंद्याची जत्रा, तर ह्या सर्व गोष्टी घडणार होत्या. पण आता मला जावं लागतं एकटीलाच. अचानक म्हणजे आपण विचार पण नाही करू करू शकत त्या गोष्टीचा, काय झाले काय नाही. पण ताई गेल्यात बारामतीला, सकाळी सहा वाजताच गेल्यात. सगळे व्हिडिओ पोस्ट करायचे बाकी होते, सगळे बड्डेचे वगैरे. तर म्हटलं आत्ताच नाही पोस्ट करत म्हटलं, पण लय अवघड झालं. तर चला आता जायचं आहे, आमची तयारी चालली, सगळ्यांना चहा वगैरे देते. आई ते आत्ताच जाऊन आले बारामतीवरून, चहा उकळतोय. एवढे भांडे घासायचे मला. आता तयारी चालली इथे माझी. आता हे केलं मी थोडंसं ना चेहरा स्क्रब वगैरे केला आणि फेस फेस मॅक फेस मॅकमध्ये फेस पॅक लावले आणि आता जायचं आहे. तर आता वाजले पावसाचं वातावरण आहे, बरं चाललेलं आहे, ऊन नाही आहे. तर उन्हाच्या अगोदर आम्हाला जायचं आहे, कारण सगळेजण तिकडं फोनवर फोन फोनवर फोन यायला लागले, कधी येत आहे कधी येत आहे कधी येत आहे. दाखवा कसं दिसतंय चेहरा. तर मी स्क्रब वगैरे केलं, तर ह्यांना म्हटलं तुम्ही पण जरा स्क्रब वगैरे फेस मॅक फेस मॅकच येते ते फेस पॅक वगैरे लावा. तर त्यांनी लावलं आहे आता त्यांचा पण चेहरा, कारण उन्हात काम असतं त्यांचं थोडंसं, तर चेहरा एकदम काळवंडतो. तर त्यांना म्हटलं थोडंसं लावा. तर आता कसे दिसते बघूया आपण, व्हिडिओत नाही दाखवणार पण चेहरा कसं दिसते बघते. चांगला झाला आहे चेहरा वगैरे. आता कंटाळा तर आलाय भांडे घासायचा.
सगळ्यांना म्हणजे मला ना आता खरंच एकटं एकटं वाटायला लागले, म्हणजे नाही का प्रीती नाही, ताई नाही, आणि असं का होतंय मला खरंच समजत नाही. आणि कसं आम्ही तिघी असतो ना सोबत, आम्ही एक तिघी ज्यावेळेस सोबत असायचो ना त्यावेळेस लय आनंद वाटायचा नाही का. कर्जतला कर्जत सगळं एकत्र स्वयंपाक वगैरे. तर ताईचं ना आमचं फक्त त्या दिवशी तर त्या प्रवासातच गेल्या, काल पूर्ण दिवस होत्या. द्यावं तिला पाणी, दिदीला पाणी द्या तुमचं झाल्यावर. काल त्यांचा काल होता आम्ही दिवसभर सोबत, काल पण आमचं हे झालं. ओ पहनने वाली हूँ अभी ये साड़ी ये है प्रीती की, कॉटनची, तर कॉटनची साडी घालायची काकीची.
साडी आहे.
त्याचं कारण पण असं आहे, मी का घालणार आहे ते कारण सांगन नंतर, सांगन, खूप महत्त्वाचं कारण आहे, सांगन ते वेळ आल्यावर. तर ही साडी घालते मस्तपैकी.
तुम्ही खा साडी घालणार.
ही साडी आधी बघू द्या ब्लाऊज येते का मला आधी.
तुम्ही साडी घालणार.
तखी
तुम्ही साडी घालणार.
तखी ब्लाऊज येते का नाही बघावं लागेल, मग पुढची प्रोसेस, हां पुढची प्रोसेस करावं लागेल.
तू मम्मा तू.
आणि चहा देते सगळ्यांना. खाल्लं का चिप्स सोबत गेलं का? चिप्स सोबत कोरडा कोरडा तोटरे बसतेत लई नाही बाई, असं भात असल्यानं. तर साडेतीन वाजले, सगळे वाट बघताय सगळे, कधी येते कधी येते कधी येते. पण खरं तर हे आनंदाचं नाही वाटत आहे. पण कसं असतं, आमची जत्रा पण ह्या वर्षी आम्ही दर दोन वर्षापूर्वी मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी करतो. जर जत्रा नसती तर मग मी काय गेले पण नसते. पण आपल्याला नाही ना माहिती अचानक सर्व गोष्टी घडतील वगैरे, आणि त्याच्यामुळं आता जत्रा नसती तर मी गेलेच नसते, कारण सगळे नातेवाईक आले आणि आमचं म्हणजे जत्रा बनवायची आम्हाला बोकड वगैरे सर्व तयारी केली त्याच्यामुळं. आता उद्या आता उद्या पण मी बघणार आहे शिंद्याच्या जत्रेला येणार नाही तर, कारण कुणीच नाही इथं, कुणीच नाही, मी एकटीच आहे. आणि मागच्या वर्षी पण मी एकटीच होते जत्रेसाठी, त्याच्यामुळं मला लय एकटं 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 वाटतं, लय अवघड. आता तर ना ताई पण गेल्या, सकाळी गेल्या, दिदीला इथेच ठेवलं, दिदी दिदीला इथेच ठेवलं आणि ते सकाळी जाऊन आले. तर वाटलं नव्हतं अचानक असं सगळ्या गोष्टी घडतील म्हणून. सगळ्यांना आठवण मला सगळ्यांना, म्हणजे मी प्रीतीला पण आता मिस करते. आणि बरं नको खाऊ जाऊ दे. तर चला आवडते, मग भेटूया आपण दोन मिनिटात भेटू. हा बदला थांब. चहा बनवला आहे सगळ्यांसाठी. तर ना मला थोडासाच प्यायचं आहे, लय झाला आहे थोडा थोडा.
टाकायचं अजून कचरा ठेवू का?
हा
कचरा टाकायचा
ते हे चपाती घेऊ का? मुंग्या लागल्या थोडीशी. टोप टोपलं ते.
दाखव दाखव. गाय नव्हती आली.
हा गाडीत टाकलं ती गुन्हे होती ती
नाही नाही, गाय नाही आली.
गाय ना, गाय आलती पण लय मुंग्या लागलेल्या होत्या.
तर ठेवले असते. हे कचरा नाही टाकायचा, बावडीत टाकायला.
हा बरोबर.
टोपलं झाकायचं नाही हे परत मग गेला आणि त्याच्यात चपाती आहे ना.
नाही कोणतं? नाही नाही, तर काय याच्यात चपाती आहेत, हांड्यावर ठेवायच्या. चहा देते सगळ्यांना. बरे घासून घेते.
हे चहा तुझा आहे.
हा ते मग राहू दे, ते पप्पांना जेवायला सांगितलं चपाती जवळ शेंगा.
हा राहू.
ते फक्त ते खडू मार.
हम्म.
लिंबू चांगले खरं शरबत. काय झालं?
हो.
काय काय हे सगळं झाल्यावर जाताना टाकू, नाही तर थोड्या वेळाने भांडे घासून घेते म्हणजे आवरायला पटपट.
हम्म.
परत साडी खराब व्हायची. लय मुंगे होते हे का नाही?
हम्म.
माहेरी जायचं मला लय आनंद असतो प्रमाणाच्या बाहेर.
सकाळी नव्हता ना प्यायला.
काय
चहा केलं.
कसं अंधाराच्या आधी गेलं ना.
मम्मी, हे मला.
ओ काय नको नको,
मम्मी,
जा इकडं, आई चालत जा तिला इकडं
हा किती झाली? मम्मी, चपाती संपलंय.
जा.
मम्मा, चपाती संपलंय ना.
बरं बरं संपलं.
मम्मी, चपाती संपलंय
हा चपाती संपलंय. बरं
म्हणून मी.
हा चला बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.